हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बराच वेळ झाला होता, तसं थोडा वेळ इकडे तिकडे करून काका आणि दामोदरराव तर रानात निघून जातात, तर काकी पण त्यांचं घरातलं राहिलेलं काम करण्याचा प्रयत्न करत होत्या आणि त्यामध्येच मग्न होत्या. सदाशिवराव आणि आजी मात्र ही सगळी घरात आले की बाहेर निघून गेली होती. असंच कपड्यांच्या घड्या करून काकी ज्याचे कपडे त्यांच्या त्यांच्या रूममध्ये ठेवत होत्या. सगळ्यांचे कपडे ठेवून झाली होती. आता फक्त सदाशिवराव आणि फुलाबाईचे कपडे ठेवणं बाकी होतं. तसं त्या त्यांच्या कपड्यांच्या गठ्ठा उचलून त्यांच्या खोलीकडे जातात. कपाट लॉक असणार हे माहीत होतं त्यांना. फुलाबाई नेहमीच कपाटाला लॉक लावत असत. एवढंच काय तर त्यांच्या कपाटाला हातसुद्धा त्यांच्याशिवाय दुसरं कोणी लावत नव्हतं. तशी त्यांना सक्त ताकीद दिली होती घरात सगळ्यांना. त्यामुळे तिथेच समोरच्या टेबलवरती टेबलावर ते कपडे ठेवून त्या परत जायला वळतात. त्याचनंतर दरवाजापर्यंत पोहोचल्याच होत्या की त्यांना रूममधून कसलासा आवाज येतो. मागे त्या एक नजर बघतात, पण त्यांच्या काही लक्षात येत नाही म्हणून त्या परत जायला वळतात. पण परत तेच काहीतरी आदळल्याचा आवाज येतो, पण यावेळेस जरा मोठाच आवाज येतो. आवाज तळघरातून येत होता. तसं त्या घाबरतच परत रूममध्ये येतात आणि जिथून आवाज येत आहे तिथे जाऊ लागतात. पायाखालची फरशी बाजूला सारून त्या हळूहळू पायऱ्या उतरून खाली जातात. जसं जसं त्या खाली जात होत्या त्याच्या नजरेत एक पुसटशी आकृती दिसत होती. घाबरत त्या जवळ जाऊन बघता तर त्यांना धक्काच बसतो. समोर वसुंधरा होती. तर तिचं तोंड, हात, पाय बांधून तिला तिथे डांबून ठेवल्यासारखं वाटत होतं. काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होत्या त्या बहुतेक. पूर्ण चेहरा घामाने आणि रडून रडून काळा पडला होता. तर अंबड्यातून केस निसटून सगळे डोळ्यांवर आले होते. काकी तर त्यांना असं बघून घाबरून दोन पावलं मागे जाते. त्याचनंतर तोंडावर हात ठेवून त्या भूत बघितल्यासारखं वसुंधराकडे बघत होत्या.
तर त्यांना घाबरलेलं बघून वसुंधरा मात्र त्यांच्याजवळ जाण्याची धडपड करू लागतात. तर चालता येत नव्हतं तरी तरी सतत सरकत सरकत त्या तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यांची ती धडपड बघून काकी थोड्या तरी भानावर येतात आणि खाली बसत त्यांच्या तोंडावरची पट्टी सोडतात. बघतात तर नुसती पट्टी बांधलेली नव्हती तोंडात, त्याआधी कागदाचा मोठा बोळा त्यांच्या तोंडात कोंबला होता त्याने, ज्याने त्यांचा अजिबात आवाज बाहेर येत नव्हता. पट्टी सुटताच वसुंधरा जोरजोरात खोकू लागतात. अगदीच घशात अडकलेला श्वास मोकळा झाल्यासारखं वाटलं होतं त्यांना. त्यांना जोरात ठसका लागला होता की अक्षरशः डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या होत्या त्यांच्या. मोठमोठे श्वास घेत त्या स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होत्या. तर त्यांच्या शेजारी खाली बसून त्यांच्या पाठीवरून हात फिरवत होत्या. हळूहळू एक मिनिट. काकी वसुंधराला नॉर्मल झालेलं बघून लगेच त्यांचे हात आणि पाय पण सोडतात. तर कासऱ्याने अगदीच घट्ट बांधल्यामुळे त्या गाठी चांगल्याच आवळल्या गेल्या होत्या. त्यामुळे त्या गाठी सोडायला पण जमत लवकर नव्हत्या. ताई, हे सगळं काय? काय झालं? तुम्ही या अवस्थेत इथे कशा काय? तुम्ही तर तुमच्या माहेरी तुमच्या भावाला भेटायला गेल्या होत्या ना? समोर वसुंधरा ही झालेली अवस्था बघून निर्मला काकी लगेच पुढे येतात. माझं सोड निर्मला, मला आधी सांग शिवचे बाबा कुठे आहेत? तर त्यानंतर आता इथे त्याच्याशी बोलायचं आहे असं ती म्हणते. वसुंधरा चांगल्याच कुठे आहेत, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. वसुंधरा घाबरलेल्या दिसत होत्या. त्याचनंतर मात्र जीव वर खाली होत होता त्यांचा इथून बाहेर पडण्यासाठी. तर इथे कासऱ्याच्या गाठी सुटताच उठून उभ्या राहतात. तर त्यांच्या डोक्यातून एक जोराची कळ जाते. तसं त्या डोकं पकडून परत खाली बसतात. त्यात भरीस भर म्हणजे त्यांच्या उजव्या पायातून पण रक्ताची धार लागली होती. ताई हळू या, मी तुम्हाला घेऊन जाते, तो बोलतो. शेवटी निर्मलाच्या मदतीने वसुंधरा त्या तळघरातून कशाबशा बाहेर पडतात. हॉलमध्ये त्यांना बसवून निर्मला त्यांना पाणी प्यायला देऊ लागते. त्या पण दोन घोट पाणी पिऊन स्वतःला थोडं शांत करतात. ताई काय झालं? निर्मला त्यांना विचारायला जाणार की त्या तडक परत उभ्या राहतात. त्याचनंतर आता इथे दामिनी दामिनी दामिनीकडे जावं लागेल, नाहीतर नाहीतर खूप मोठा अनर्थ होईल. बडबड करतच त्या बाहेर जाऊ लागतात. निर्मलाला तर काहीच समजत नाही की ही नक्की त्यांना काय झालं आहे. ताई, अहो का दामिनीकडे जायचं आहे? सुखात आहे ओ पोर तिथे. का तुम्ही तिच्या वाट्याला दुःख देताय? काकीला वाटतं आता पण त्या दामिनीला दोषच देणार असतील, म्हणूनच त्या त्यांना अडवत असतात. तिच्या वाटेला दुःख येऊ नये म्हणून तिच्याकडे जायचं आहे. निर्मला, माझं नीट ऐक. काल यांनी दामिनीला द्यायला जी केसरची डब्बी आणली होती त्यात विष आहे, जीव घेणं विष. दामिनीच्या जीवाला धोका आहे निर्मला, लवकर तिला जाऊन अडवायला पाहिजे. त्या बोलून बाहेर जाऊ लागतात, पण पायाला अगदीच ताजी जखम होती, त्यामुळे त्यांना त्यांचा पाय उचलता येत नव्हता. ताई, अहो काय बोलताय? भाऊजी तर केसर घेऊन आले होते, त्यात विष कसं? हा आरोप करताय ताई तुम्ही तुमच्याच नवऱ्यावर? भाऊजी कधी स्वप्नात सुद्धा दामिनीच्या वाईटचा विचार कधी करणार नाही. काकीला अजून पण वसुंधराच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता, त्यामुळे त्या आत्ताही त्यांच्याशी वाद घालत होत्या. हे केसरच घेऊन आले होते निर्मला, पण त्यानंतर त्यात विष मिसळलं गेलं आहे आणि हे नीच कृत्य दुसरं कोणी नाही तर मामांजी आणि सासूबाईंनी केलं आहे. मला हे कालच समजलं होतं, म्हणून तर त्यांनी मिळून मला त्या तळघरात डांबून ठेवलं होतं. वसुंधरा शेवटी एका दमात सगळं बोलून जातात. त्यांचं बोलणं ऐकून आता निर्मला काकी पण शॉक होतात. म्हणजे त्या केसरच्या डब्बीत विष आपल्याच घरातून गेलं आहे. ताई, आता काय करू मी? काकी तर चांगल्याच घाबरून गेल्या होत्या. अगदीच वावरून गेल्या होत्या त्या. काय करावं काय नाही काही सुचत नव्हतं. रडायलाच लागल्या होत्या त्या. जे काही घडवून आणलं होतं सदाशिव आणि फुलाबाईने ते खरंच खूप भयंकर होतं. निर्मला, असं घाबरून जाऊन चालणार नाही. आपल्याला लवकर काहीतरी करावं लागेल. अनर्थ घडायच्या आधी आपल्याला तिला सांगावं लागेल. तू तू तुझ्या फोनवरून तिला फोन कर आत्ता. लवकर जा, लवकर जा. रडणाऱ्या निर्मलाताई भानावर रडणाऱ्या निर्मलाला भानावर आणत वसुंधरा बोलतात. तसं काकी पण रडत भानावर येत होते. तर मध्येच मान हलवून पळतच त्यांचा फोन घेऊन येतात. दामिनीचा नंबर डायल करतात, पण पलीकडून फोन उचलला जात नाही. त्या एक नाही तर तब्बल दहा पंधरा वेळा फोन तिला लावतात, पण पलीकडून फोन उचलत जा उचलला जातच नव्हता. नाही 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 उचलत आहे ती फोन.
बहुतेक मीटिंगमध्ये असणार. आम्ही गेलो होतो तेव्हा ती बोलली होती की तिला महत्त्वाची मीटिंग आहे. तर जावयांचा दुसऱ्या कोणाचा नंबर पण नाहीये माझ्याकडे. काकी परत परत तिचा फोन लावण्याचा प्रयत्न करतच होत्या, पण पलीकडून काय फोन उचलला जातच नव्हता. यांना फोन कर. वसुंधराचा पण आता जीव तुटत होता दामिनीसाठी. त्यांना त्यांच्या झालेल्या जखमेचा जणू विसरच पडला होता. होती ती फक्त दामिनीची काळजी. आणि त्याचनंतर नाही ताई, नाही ताई, दोघेही त्यांचा फोन घरीच विसरून गेले आहेत. काकी सांगतात तसं वसुंधरा डोक्यालाच हात लावून घेतात. अरे देवा, कसली परीक्षा घेतोस ही? आता खरंच त्यांचं काळीज गोठून गेलं होतं. ही दोघं म्हातारा म्हातारी कुठं गेली आहेत? वसुंधरा रागातच घरात नजर टाकत बोलतात. त्याचनंतर माहीत नाही ताई, आम्ही आलो होतो तेव्हा दोघेही घरातून बाहेर पडले. दोघींना पण सुचायचं बंद झालं होतं. तेच काकी तडक उठून उभ्या राहतात. यांच्या मोबाईलमध्ये जावयाचा नंबर भेटेल, मी लावून बघते फोन. काकी बोलतच समोरच्या टेबलवर असलेला रघुकाकांचा फोन घेते आणि त्यातून अनिलचा नंबर फोनवर लावते. पण आज काय नशीब त्यांची साथ देत नव्हतं, कारण अनिलचा तर फोन बंद लागत होता. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.